जे फुकट आहे तेच किमती आहे, जसे की झोप, शांती, आनंद, हवा, पाणी, प्रकाश. त्याचबरोबर सर्वात किमती गोष्ट म्हणजे आपला श्वास. आपली माणसं तर ती असतात ज्यांच्याबरोबर मन मोकळेपणाने गप्पा मारता येतात, नाहीतर विचार करून बोलणं तर परक्यांबरोबर होत असतं. आनंद कोणाबरोबरही शेअर करा, पण तुमचं दुःख तुमचं दुःख समस्या विश्वास असणाऱ्या व्यक्तीबरोबरच शेअर करा. साध्या सरळ माणसाला कधीही फसवू नका, कारण अशा माणसाच्या अपमानाचा बदला स्वतः परमेश्वर त्याच्या पद्धतीने घेत असतो. जो दुसऱ्याला दुःखी करून दुसऱ्याच्या भावनांना मोडून स्वतःचं सुख शोधत असेल तर त्याच्या इतका वेडा या जगात कोणी नाही. आपले चांगले जीवन जगण्यासाठी दुसऱ्याचे जीवन कधीही खराब करू नका. जर सर्व रस्ते तुमच्यासाठी बंद झाले असतील तर स्वतःमध्ये बदल करण्याची, स्वतःमधील कमजोरी शोधण्याची वेळ आली आहे असे समजा. स्पीड ब्रेकर कितीही मोठा असू दे, वेग कमी केला तर शरीराला धक्कासुद्धा लागत नाही. तसेच आहे, कितीही मोठे संकट येऊ दे, विचार करून निर्णय घेतला तर त्या संकटाची काय हिंमत तुम्हाला हरवण्याची. शांत राहून जे सांगता येतं ते बोलून सांगता येत नाही आणि मनापासून जे दिलं जातं ते हाताने देता येत नाही. गोड शिऱ्यामध्ये काजू, बदाम, रवा हे सर्व दिसतात, पण ज्या घटकामुळे हा शिरा गोड झाला आहे ती साखर यामध्ये दिसतच नाही. तसेच आपल्या जीवनात काही अशी लोकं असतात जी आपल्याला रोज तर दिसत नाहीत, पण त्यांच्याचमुळे आपल्या जीवनात आनंद टिकून राहत असतो. प्रामाणिकपणा आणि चांगुलपणा सगळ्या जगभर शोधा, पण हे गुण जर तुमच्यातच नसतील तर जगात कुठेही तुम्हाला ते गुण भेटणार नाहीत. इथे प्रत्येकजण बिझी आहे, कोणीही तुम्हाला साथ देणार नाही. स्वतःला लढायचं आहे आणि स्वतःला तुम्ही स्वतःच सावरायचं आहे. पुन्हा खंबीर होऊन स्वतः उभं राहायचं आहे. फक्त एक वचन स्वतःला द्या आणि ते जीवनभर पाळा की जिथे तुम्ही चुकीचे नाही तिथे झुकायचं नाही आणि जिथे तुमची चूक आहे तिथे मात्र माफी मागायची. जीवनात इतके व्यस्त व्हा, बिझी व्हा की पश्चाताप, दुःख, तिरस्कार, भीती या सर्वांसाठी वेळच नाही मिळाला पाहिजे. लक्षात ठेवा, रिकामटेकडा माणूस जगातील सर्वात दुःखी माणूस असतो. कधी कधी आपले शब्द आणि आपले विचार आपल्यात दुरावा वाढवत असतात, कारण कधी आपण समजू शकत नाही तर कधी कधी आपण समोरच्याला समजावू शकत नाही.
सुई बघा, सुई तर फक्त खोलवर टोचण्याचं काम करते, पण जर दोऱ्याबरोबर एकत्र आली तर जोडण्याचं काम करते. म्हणून आपली संगत खूप महत्त्वाची आहे. संगत चांगली असेल तर आपल्या जीवनाचे सार्थक नक्की होते. पैसा तो आहे जो आपल्या जवळ आहे, ताकद तीच आहे जी आपल्या हातामध्ये आहे आणि आपली माणसं तीच आहेत जी आपल्या सोबत आहेत. जास्त अभिमान बाळगू नका आणि स्वाभिमान गमावू नका, कारण अभिमान कधी तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही आणि स्वाभिमान स्वाभिमान कधी तुम्हाला झुकू देणार नाही. स्वतःच्या त्रासाबद्दल जगाला दोष देऊ नका, तर स्वतःच्या मनाला समजवा, कारण तुमचं मनच तुमच्या दुःखाचं खरं कारण आहे. जर तुमच्या चुकांपासून तुम्ही काही शिकत असाल तर त्या चुका तुमच्या यशापर्यंत जाण्याची शिडी आहेत आणि जर त्या चुकांपासून तुम्ही काही शिकतच नाही तर त्या चुका तुमच्यासाठी खोल समुद्रासारख्या आहेत. आता चढायचं की बुडायचं ते तुम्हीच ठरवायचं. मित्रमैत्रिणींनो, तुमचं हृदय दुःखापासून मुक्त असो, तुमचं मन नेहमी प्रसन्न असो, सगळीकडे आनंदच आनंद असो, चांगले आरोग्य तुम्हाला लाभो, तुमचा प्रत्येक क्षण प्रसन्नतेने, सुंदर आनंदाने भरलेला असो, हीच प्रार्थना परमेश्वराच्या चरणी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.